मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत संकष्टी चतुर्थीचे महात्म्य. तर संकष्टी चतुर्थीचे महात्म्य संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर ऐकले तर आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सर्व संकटाचा नाश होतो. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. संकष्टी चतुर्थीचे महात्म्य. कृतिवर्याच्या वडिलांनी ब्रह्मदेवांना विचारले, संकष्टी चतुर्थीचे आणि दुर्वाचे महात्म्य ऐकून मला आनंद झाला, परंतु त्या योगे माझ्या पुत्राला संतती कशी प्राप्त होईल? तेव्हा ब्रह्मदेव त्यास म्हणाले, तू आपल्या पुत्राला संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यास सांग. त्याप्रमाणे कृतवर्य ज्या अरण्यात राहत होता त्या ठिकाणी कृतवर्याचा पिता त्याच्या स्वप्नात आला व त्याने त्यास संकष्टी चतुर्थीचे महात्म्य व व्रत सांगितले. स्वप्नातील दृष्टांत पाहून कृतवर्य जागा झाला. बघतो तर काय, त्याच्या शेजारी एक पोथी पडली दिसली. त्याने आपली तपश्चर्या संपवली. ती पोथी घेऊन तो आपल्या राजधानीत आला व एक मोठी सभा भरवली. विद्वान पंडितांना त्याने ती पोथी दाखवली. तेव्हा पंडितांनी ती पोथी वाचून तिच्यात संकष्टी चतुर्थी व अंगारिका चतुर्थी व्रताचे महात्म्य लिहिले आहे असे सांगितले. तेव्हा राजाला चतुर्थी व्रत करण्याची इच्छा झाली. त्याने आपले पुरोहित अत्री ऋषी यांना बोलावून त्याच्याकडे शुभ मुहूर्तावर एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. सुरसेन इंद्राला म्हणाला, ब्रह्मदेवापासून कृतवर्याला समजलेली संकष्टी चतुर्थी व्रत मला सविस्तर सांगा. त्यावर इंद्र म्हणाला, एक शुभ दिवस पाहून आवळा आणि तीळ यांचा कलक ला कलक अंगाला लावावा, मग स्नान करावे, नंतर गजानन व्रताचा संकल्प करावा. सर्व दिवसभर उपवास करावा व रात्री चंद्रदर्शन झाल्यावर रुप्याचे किंवा तांब्याचे कलश एका आसनावर मांडावे. त्यावर पूर्ण पात्र ठेवून त्यात गजाननाची सुवर्ण प्रतिमा मांडावी. प्रतिमेची षोडशोपचारे पूजा करावी. गजाननाला दुर्वा वाहताना पुढील एकवीस नावांचा श्रवण करावा. तर एकवीस नावे कोणती आहेत? गणाधिपाय नमः पहिले नाव आहे गणाधिपाय नमः, दुसरे नाव आहे उमापुत्राय नमः, तिसरे नाव आहे अभयप्रदाय नमः, चौथे नाव आहे एकदंताय नमः, पाचवे नाव आहे इंबवक्रताय नमः, सहावे मूषकवाहनाय नमः, सातवे विनायकाय नमः, आठवे इष्टपुत्राय नमः, नववे सर्वसिद्धिप्रदिकाय नमः, दहावे लंबोदराय नमः, अकरावे वक्रतुंडाय नमः, बारावे अघनाशाय नमः, तेरावे विघ्न विध्वंसकर्ते नमः, चौदावे विश्ववंद्याय नमः, पंधरावे अमरेश्वराय नमः, सोळावे गजवक्रताय नमः, सतरावे नागयोगपवतिने नमः, अठरावे भालचंद्राय नमः, एकोणावीसवे परशुधारिणे नमः, वीसवे विघ्नदीपाय नमः, एकवीसवे सर्व विद्याप्रदकाय नमः. याप्रमाणे एक एक दुर्वा वाहून श्री गणेशाची भक्तिभावाने प्रार्थना करावी आणि याप्रमाणे चार महिने व्रत करावे. नंतर यथाशक्ती ब्राह्मणांना भोजन द्यावे, त्यांना दक्षिणा द्यावी. व्यासांनी ब्रह्मदेवाला विचारले, ब्रह्मदेवा, या संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे फळ कोणाकोणाला मिळाले ते सांगा. ते ऐकून ब्रह्मदेव म्हणाले, कार्तिकेच्या प्राप्तीसाठी पार्वतीने समुद्राचे प्राशन करण्यापूर्वी अगस्तीने आणि नलराजाचा शोध लागेना म्हणून दमयंतीने हे व्रत केले होते. प्रद्युम्नाचा पुत्र अनिरुद्ध याला उषेची सखी चित्रलेखा हिने पळवून नेल्यावर रुक्मिणीच्या सांगण्यावर प्रद्युम्नाने हे व्रत केले होते. प्रद्युम्नाचा पुत्र अनिरुद्ध याला उषेची सखी चित्रलेखा हिने पळवून नेल्यावर रुक्मिणीच्या सांगण्यावर प्रद्युम्नाने हे व्रत केले होते.
त्यावेळी रुक्मणी प्रद्युम्नास म्हणाली, पूर्वी तुला शबरासुराने चोरून नेले, त्यावेळी तुझ्या प्राप्तीसाठी कोणता उपाय करावा अशा चिंतेत मी असता लोमेश ऋषी एक दिवशी आमच्याकडे आले आणि त्याने मला संकष्ट चतुर्थीचे व्रत करण्यास सांगितले. मी संकष्टी चतुर्थीचे व्रत चारदा केल्यावर शबरासुराचा वध करून परत आलास. हे ऐकून प्रद्युम्नाने संकष्टी चतुर्थीचे व्रत करायला सुरुवात केली. तेवढ्यात प्रद्युम्नाचा मुलगा अनुरुद्ध हा उषेशी विवाह करून परत आला. त्याने प्रसंगी उद्भवाचा सांगण्यावरून कृष्णाने हे व्रत केले. त्या व्रताच्या पुण्याच्या बळावर बाणासुराचा वध केला. मी हे व्रत करून सृष्टी निर्माण करण्यास समर्थ झालो. याशिवाय अनेक देव, ऋषी आणि मानव यांनी आपल्या संकटाचे निवारण होण्यासाठी हे व्रत केले आहे. संकष्टी व्रताचे उद्यापन. कृतवीर्याने ब्रह्मदेवास विचारले, संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे उद्यापन कसे व केव्हा करावे? ब्रह्मदेव म्हणाले, व्रत पूर्ण होण्यासाठी पहिल्या, पाचव्या किंवा सातव्या महिन्यात उद्यापन करावे. षोडशोपचारे गणपतीची पूजा करून चंद्राला आधी नैवेद्य दाखवावा, नंतर गणेशाला नैवेद्य दाखवावा व पूजा सांगावा संपवावी. मग एकवीस ब्राह्मण होमाला बसवावे आणि गणांना त्वा या मंत्राने दहा हजार आहुतीने होम करावा. नंतर हजार, पाचशे किंवा एकशे आठ दुर्वाचा होम करावा. बलिदानानंतर पूर्ण आहुती द्यावी. ब्राह्मणाची व श्री गणेशाची प्रार्थना करून ज्या चुका झाल्या आहेत त्यांनी क्षमा मागावी. अशा प्रकारे उद्यापन करणाऱ्याला अश्वमेघाचे पुण्य लाभते. ही सारी कथा सांगून इंद्र शूरसेन राजाला म्हणाला, अशा रीतीने कृतवीर्याने हे व्रत केले. त्यावेळी त्या कृतज्ञगणासह उत्सव केला आणि गोरगरिबांना अन्नदान केले. पुढे श्री गणेश कृपाने कृतवीर्याला पुत्रप्राप्ती होईल. तो पुत्र मोठा झाल्यावर त्याला राज्य अभिषेक करून कृतवीर्य वनात निघून गेला आणि त्या ठिकाणी गणेशाची कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे त्याचा उद्धार झाला. नंतर शूरसेन इंद्राला म्हणाला, गणेशाच्या वरकृपेने कृतवीर्याला नशीबवान सुंदर मुलगा झाला. त्याचे चरित्र ऐकण्याची माझी इच्छा आहे. त्यावर इंद्र म्हणाला, हे शूरसेन राजा, तो मुलगा अतिशय सुंदर होता, परंतु त्या मुलाला हातपाय नव्हते. ते पाहून राणी शोकाकुल झाली. पुत्र जन्माचा याचा आनंद सोहळा करण्याऐवजी राजा राणी सर्व प्रजा दुःखित दुःखात बुडाली. ते बघून त्याचा प्रधान म्हणाला, महाराज, कधी विधी लिखित टळत नाही, त्याच्यासाठी उगाचच दुःख करून चालणार नाही. श्री गणेश कृपेने सगळे ठीक होईल, त्याची काळजी तुम्ही करू नका, कारण तुमचा मुलगा हा श्री गणेशाच्या वरदानामुळे झाला आहे. हे ऐकून राजा सावरला. त्याने आपल्या पत्नीसह समजावून सांगितले. नंतर सर्व ब्राह्मणांना बोलवून गणेशाची पूजा केली. पूर्ण नगरीत साखर वाटली. बारा दिवसांनी त्यांचे बारसे केले. त्यांचे नाव त्यांनी कार्तवीर्य असे ठेवले. कार्तवीर्य हळूहळू वाढत होता. तो बारा वर्षाचा झाला. एक दिवस फिरत फिरत भगवान दत्तात्रय कार्तवीर्य राजाच्या दरबारात आले. राजाने त्यांची भक्तिभावाने पूजा केली. तेव्हा दत्तात्रय राजास म्हणाले, हे राजन, तुझ्या पुत्राला मला पाहायचे आहे. त्यावर कृतवीर्याने आपल्या मुलाला आणून दत्तात्रयाच्या पायावर ठेवले. तो मुलगा बघून दत्तात्रयाने क्षणभर डोळे मिटले. नाना त्यांना मुलांचे पूर्वकर्म समजावले. तेव्हा ते राजाला म्हणाले, हे राजन, तू संकष्टी चतुर्थीचे व्रताचे जागरण करीत होतास. त्यावेळी तुला एक जांभई आली आणि तू आचमन करायचा विसरलास.
त्यामुळे तुझ्या पुत्राची अशी अवस्था झाली आहे. मी तुला मंत्र सांगतो, त्याने तुझे कल्याण होईल. असे म्हणून दत्तात्रेयाने एकाक्षर मंत्राचा महत्त्व सांगून त्या मंत्राचे भक्तिपूर्वक अनुष्ठान करण्यास सांगितले व म्हणाले, बारा वर्षांनी तुझा मुलगा श्री गणेश प्रसन्न होईल. त्याच्या कृपाने याला आपल्यासारखे हातपाय येतील. एवढे सांगून दत्तात्रय अंतर्धान पावले. ते ऐकून कार्तवीर्य आपल्या वडिलांना म्हणाला, पिताजी, मी तपश्चर्या करण्यास जंगलात जातो. तेथे मला पाठवण्याची तेवढी व्यवस्था तुम्ही करा. त्याप्रमाणे राजाने त्याला जंगलात एक पूर्ण कुटी बांधून दिली. त्यात तो राजपुत्र भक्तीने श्री गणेशाच्या एकाक्षर मंत्राचा जप करीत तपश्चर्या करत बसला होता. शूर इंद्र शूरसेनाला कार्तवीर्याची कथा पुढे सांगू लागला. कार्तवीर्याने बारा वर्षापर्यंत कठोर तप केले. काही न खाता पिता केवळ वायुभक्षण केले. त्यामुळे श्री गणेश त्याला प्रसन्न झाले. त्याच्यासमोर प्रकट होऊन म्हणाले, कार्तवीर्या, मी तुला प्रसन्न झालो. आता तुला काय मागायचे आहे ते ऐकू मागून घे. कार्तवीर्य म्हणाला, देवा, मला फक्त तुझी भक्ती करायची आहे. केवळ माझ्या आई वडिलांना आनंद व्हावा म्हणून मला सर्वात सुंदर कर. कार्तवीर्याचे बोलणे ऐकून मग गणपतीने सूक्ष्म रूपाने त्याला दिव्य रूप, सहस्रबाहू पाय दिले. पाय आलेले पाहून व त्याच्यावर उभा राहिलेला पाहून कार्तवीर्य अत्यानंदाने ओरडू लागला. कार्तवीर्याला पाहून त्रिभुवन थरथर कापू लागला. देवांना त्याची भीती वाटू लागली. त्याने जर आपल्यावर एकाच वेळी पाचशे बाण सोडले तर आपले काही खरे नाही. गजाननाने त्याला इतर अनेक वर दिले. हातांमुळे त्याला सहस्रार्जुन नाव पडले. सहस्रार्जुनाने तेथे पवळ प्र प्रवाळाची मूर्ती करून एक सुंदर मंदिर बांधले. त्या गणेशाला प्रवाळ गणपती असे नाव प्राप्त झाले. अशा शेषाने पृथ्वीचा भार घेण्यास आपले सामर्थ्य यावे म्हणून या प्रवाळ गणपतीसमोर अनुष्ठान केले. त्यामुळे या गणपतीस धरणीधर असे नाव दिले. दुसरे नाव रूढ झाले. गणेशाकडून वर मिळाल्यामुळे सहस्रार्जुन आपल्या वडिलाकडे आले. त्याला पाहून सर्वांना आनंद झाला. त्याचे ते दिव्य शरीर खूपच सुंदर दिसत होते. याच सहस्रार्जुनाच्या कृपेने रावणाला सर्वज्ञता प्राप्त झाली. असे हे संकष्टी चतुर्थीचे महात्म्य आहे. तरी या व्रताचे पुण्य कोणी मला देईल तर माझे विमान परत आकाशात उडून जाईल. यावर शूरसेन म्हणाला, हे देवा, आपला आशीर्वाद असल्यास मी हे व्रत करेन. शूरसेनाने आणखी कोणी संकष्टी व्रत कराय करते आहे का हे पाहण्यासाठी आपले दूत पाठवले. त्या दूताला एका विमानातून एका चांडाळीनीस देवदूत स्वर्गलोकी घेऊन जाण्यासाठी आलेले दिसले. तेव्हा त्यांनी आश्चर्यचकित होऊन देवदूतांना विचारले, ही तर जातीने हीन आहे, चांडाळीण आहे. आजपर्यंत हिने कोणते पुण्यकर्म केले नाही. असे असताना हिला स्वर्गात नेण्यासाठी हे विमान का आले आहे? त्यावर देवदूत म्हणाला, पूर्वजन्मी हिचे कोणते पुण्य नसले तरी या अगोदर या जन्मात श्रीमान क्षत्रियाची लावण्य संपन्न कन्या होती. तिचे नाव सुंदरी. तिने विवाहापूर्वी अनेक तरुणांबरोबर संबंध ठेवले होते. नंतर तिच्या वडिलांनी तिचा विवाह चित्र नावाच्या एका तरुणाशी करून दिला. तिने अनेक पुरुषांबरोबर रतिक्री रतिक्रीडा के केली आणि रतसवय होणे रत होण्याची सवय झाल्याने ती लग्नानंतर इतर पुरुषांशी रतिकर्म करू लागली. एक दिवस ती अशीच कुकर्म करण्यास जात असताना तिच्या पतीने तिला पाहिले. त्याला खूप राग आला. त्याने तिला जाण्यास मनाई केली, परंतु तिने कुठलाही विचार न करता आपल्या पतीच्या अंगावर खंजीर फेकला आणि ती तिच्या कामतृप्तीसाठी निघून गेली. सुदैवाने त्याला तो खंजीर लागला नाही. चित्रा आपल्या सासऱ्याकडे गेला. त्याने सर्व हकीकत सासऱ्याला सांगितली. त्यालाही आपल्या मुलीचा राग आला. ती जेव्हा वाईट कर्म करून येत होती त्यावेळी त्याने आपल्या सेवकाकडून तिचा शिरच्छेद करवला. म्हणून त्या सुंदरीला या जन्मी चांडाळींचा जन्म प्राप्त झाला आहे आणि तिच्या शरीरावर अनेक महाव्याधी उत्पन्न झाल्या आहेत. आता ती दिवसभर मद्य पिऊन झोपत होती. चंद्रोदयाच्या वेळी ती जागी झाली आणि एका संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्या भक्ताकडे गेली. तिने त्याच्याकडे जेवायला मागितले आणि त्याने तिला चतुर्थीचा प्रसाद दिला. तो खाताना तिच्या तोंडातून श्री गणेशाचे नाव निघाले. फक्त गणेशाचे नामाचे स्मरण केल्याने हिचे पुण्य वाढले आणि प्रत्यक्ष गणपती तिच्यासाठी हे विमान आणायला पाठवलेले आहे. म्हणून या चांडाळींचा उद्धार झाला आहे आणि या चांडाळींसाठी विमान घ्यायला आलेले आहे. यावर दूत म्हणाले, आम्हाला श्री गणेशाने कोणती आज्ञा केली नाही. एवढे बोलून कोणतीही आज्ञा केली नाही. एवढे बोलून त्याने तिला विमानात बसवले. बसल्याबरोबर तिचा देह एकदम दिव्य झाला. ते विमान आकाशात जाऊ लागले. राजदूतांनी हा घडलेला चमत्कार येऊन राजाला सांगितला. राजाने ते विमान आकाशातून जाताना पाहिले. आकाशातून स्त्रीची दृष्टी खाली इंद्राच्या विमानावर पडताच इंद्राचे विमान आकाशाकडे झेपवले. शूरसेन राजाने संकष्टी चतुर्थीचा व्रताचा महिमा बारकाईने अवलोकन केल्यावर कुलगुरू वसिष्ठांना बोलवले. श्री गणेशाची पूजा केली. संकष्ट चतुर्थीचा व्रताला सुरुवात केली. हे व्रत पूर्ण झाल्यावर गणेशाने शूरसेनाला आपल्या लोकी आणण्यासाठी विमान पाठवले. त्याबरोबर प्रमाणे देवदूत राजा स्वर्गात नेण्यासाठी आले. तेव्हा तो राजा देवदूतास म्हणाला, हे देवदूतांनो, माझ्या प्रजेला सोडून मी एकटा कसा स्वर्गात जाईन, स्वर्ग सुख उपभोगू. जर तुम्ही माझ्या सर्व प्रजेला माझ्यासह विमानातून स्वर्गात नेत असाल तर मी तुमच्याबरोबर येतो. देवदूतांनी त्यांच्या राज्यातील सर्व प्राणी मात्रांना विमानात बसवले आणि राजासह स्वर्गात जाण्यासाठी निघाले. पण बसलेल्या माणसात एकाला कुष्ठरोग झाला होता. त्याची नजर इंद्राच्या विमानावर पडली. त्यामुळे ते विमान काही वर जायेना. ते बघून देवदूतांनी त्या कुष्ठी माणसाला खाली उतरवण्यास सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, तुम्ही जर माझ्या प्रजेला खाली नेत असाल तर मी स्वर्गात येणार नाही. त्याने कोणते पाप केले आहे ते आधी मला सांगा. तेव्हा देवदूत राजाला म्हणाला, पूर्वी गोड नावाच्या राज्यात एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव होते शाकिनी. त्यांना एक मुलगा होता. त्याचा विवाह एका कुलीन स्त्रीशी लावून दिला होता. तिचे नाव होते सावित्री. पण तिच्या नवऱ्याला वेश्याकडे जाण्याची सवय होती. तो घरातील सर्व वस्तू विकून चोरी करून वेश्येस नेऊन देत असे आणि घरामध्ये चोरी झाली अशी आरडाओरडा बोंबा करीत असे. ही वाईट वागणूक गुणे बघून वडिलांना दुःख वाटत होते. बाळा, ज्याप्रमाणे चंद्राला कलंक लागला त्याप्रमाणे तूही माझ्या कुळाला कलंक लावला आहेस. वडिलांचे बोलणे ऐकून मुलाला त्याचा राग आला. त्याने वडिलांच्या कमरेत लाथ मारून त्याला खाली पाडून दिले. इतके मारले की तो ब्राह्मण मरण पावला. इतके होऊनही तो मद्यप्राशन करून रात्री वेश्येकडे गेला. सकाळी जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याच्या आईने त्याला विचारले. तेव्हाही त्याने रागाने तिच्या डोक्यावर काठीने प्रहार केला. तिच्या डो डोळ्यातून आणि डोक्यातून भळाभळा रक्त वाहू लागले आणि तशा अवस्थेत ती तत्काळ मरण पावली. त्याने आई आणि वडिलांचा दोघांचे मृत्यू पा त्यानेच ठार मारून मरण पावले. आई वडिला वडील त्याच्या हातून मरण पावले. अशा प्रकारे आई वडिलांचा त्याने ठार करून पूर्वीप्रमाणेच वेश्येकडे जाऊ लागला. एक दिवस त्याची पत्नी त्याला म्हणाली, नाथ, आपण ब्राह्मण कुळात जन्म घेऊन असे अशोभनीय वर्तन करता आहात. या वेश्येपेक्षा मी कितीतरी सुंदर आहे. तुम्हाला हवी तशी मला वागवा, पण नीच नीत कुच नीच कृत्य करणे सोडा. पत्नीच्या त्या बोलण्याने तो भडकला. त्याने तिला लाथाबुक्क्यांनी मारून खल्लास केली. आई, बाप, पत्नी तिघेही मग वेश्याकडे आपला मुक्काम ठोकला आणि एक दिवस आपली कामवासना भागवण्यासाठी त्याने कालंबी नावाच्या ब्राह्मणाची स्त्री घरात एकटी बघून तिच्यावर बलात्कार केला. त्या ब्राह्मण स्त्रीने रागाने त्याला शाप दिला, तू माझे पतिव्रत्य भंग केले आहेस, त्याची शिक्षा म्हणून तुझ्या सर्व अंगी कुष्ठरोग येईल. हा शाप तुला जन्मोजन्मी बांधेल. त्याप्रमाणे त्याने कल्पवर्षपर्यंत असह्य पाप यातना भोगल्या. त्या पुढे कमी होत आता आता तो वेश्यकुलात जन्मास आला आहे. त्या शापामुळे तो कुष्ठरोगी झाला आहे. त्याच्या दृष्टीने हे विमान स्थिर झाले आहे, वर जात नाही आहे. तर अशी हे कुष्ठरोगाची कथा होती. कुष्ठी माणसाची कथा ऐकून शूरसेनाला मनोमन वाईट वाटले. त्यावर उपाय काय आहे? तेव्हा त्याने देवदूतांना विचारले. देवदूत म्हणाले, कुष्ठरोग्यात जर गजानन या चार अक्षरांचा मंत्राचा उपदेश केला तर त्याचा उद्धार होईल. तेव्हा राजाने त्या कुष्ठी माणसाच्या कानात गजाननाय नमः या मंत्राचा जप करा असे सांगितले. ओम गजाननाय नमः असा तीन वेळा उच्चार केल्याबरोबर त्याचा देह सुंदर झाला. जो कोणी घरात सकाळ संध्याकाळ ओम गजाननाय नमः या मंत्राचा जप करतो त्याला सर्व रोग आदी व्याधीपासून मुक्तता मिळते आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहतो. तेव्हा शूरसेन म्हणाले, हे ब्रह्मदेवा, पूर्वी गणेशाची भक्ती कोणी केली, कशी केली ते मला आपण सांगा. त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, तुला मी परशुरामाची कथा सांगतो, ते ऐक आता. पूर्वी जमदग्नी नावाचा तपस्वी श्वेतद्वीपामध्ये राहत होता. त्याचे पत्नीचे नाव होते रेणुका. ती अतिशय रूपवान स्त्री होती. तिच्या पोटी परशुरामाचा जन्म झाला. तो विष्णूचा अवतार आहे असे म्हणतात. तो मुलगा मातृपितृभक्त होता. पित्याजवळ वेदायन पूर्ण केल्यावर तपश्चर्येसाठी तो रानात निघून गेला. एक दिवस सहस्रार्जुन आपल्या सैन्यासह शिकारीला आला असता त्याला जमदग्नी ऋषीचा आश्रम दिसला. तेव्हा त्याचे दर्शन व्हावे म्हणून ते आपल्या काही अधिकाऱ्याबरोबर त्याच्या आश्रमात आले. त्यांना पाहून जमदग्नी ऋषीला फार आनंद झाला व दुपारच्या भोजनाची वेळ असल्याने राजास भोजनास बसण्याची विनंती केली. तेव्हा राजा म्हणाला, हे ऋषीवर्य, माझ्याबरोबर माझे सैन्य आहे. त्यांना सोडून मला एकट्याला जेवण जाणार नाही. त्यांना सोडून भोजन करणे योग्य होणार नाही. त्यावर जमदग्नी ऋषी सहस्रार्जुनाला म्हणाला, तू त्याची काळजी करू नकोस. तुझ्या सर्व सैन्याला स सर्व सैन्याला स्नान करावयास लाव आणि भोजनासाठी जेवण तयार आहे असे सांगितले. जमदग्नीचे बोलण्याने राजा आश्चर्यचकित झाला. राजा सैन्यासह स्नानास गेला. त्यानंतर जमदग्नी ऋषी पत्नी समेत कामधेनूचे स्मरण केले. कामधेनू तेथे लगेच प्रकट झाली. ऋषींनी त्याच्या पत्नीने राजाला सर्व सैन्यांसह जेवण देण्याची प्रार्थना केली. त्या ठिकाणी कामधेनूच्या प्रभावाने एक मोठा मंडप तयार झाला. त्यात सोन्याची ताटे, पाट, वाट्या ओळीने मांडलेल्या होत्या. तेवढ्यात राजा सैन्यासह तेथे आला व सर्व बघून आश्चर्यचकित झाला. ताटावर बसून त्याचा सुघ्रास भोजनाचा आस्वाद घेतला. असे रुचकर भोजन त्याने कधी केले नव्हते. जेवण झाल्यावर राजाने जमदग्नी ऋषींना विचारले, ऋषीवर्य, स्नानाला जाण्यापूर्वी या ठिकाणी मंडप वगैरे काही नव्हते, हे कसे उत्पन्न केले? तेव्हा जमदग्नी ऋषी म्हणाले, हा सर्व कामधेनूचा प्रभाव आहे बरं का.
हे ऐकून सहस्रार्जुनाला कामधेनूचा मोह सुटला. तो जमदग्नीस म्हणाला, मुनिवर्य, तुम्ही जंगलात राहता, तुम्हाला कामधेनूची काय गरज आहे? त्यापेक्षा तुम्ही ती कामधेनू मला द्या. मी सर्व समर्थ असा राजा आहे आणि म्हणून कामधेनूची मला जास्त गरज आहे आणि तुम्ही जर दिली नाही तर मी मात्र तुमच्यापासून हिसकावून घेईन. त्यावर ऋषी म्हणाले, हे राजा, तू या प्रजेचा पालक आहे. जाणवीने मी तुझा सत्कार केला, तुझा मान सन्मान केला. तू इतका नीच असशील मला असे वाटले नव्हते. मला माहीत असते की तू आश्रमाच्या आसपास सुद्धा उभा आहे तरी मी तुला उभे राहू दिले नसते. असा आहे जमदग्नीचा आणि कामधेनूचा आणि संकष्टी चतुर्थीचा महिमा होता मित्रांनो. आणि गोड देशाची ही कथा होती. तर तुम्हाला मला अशी आशा आहे की तुम्हाला ही माझी कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय, गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर मित्रांनो, कुठले उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचे? जर आर्थिक अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील, काही तुमचे प्रॉब्लेम सॉल्वच नाही होत आहे, तर श्रद्धा आणि विश्वासाने हे गणपती बाप्पाचे उपाय करा, म्हणजे आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर संकष्टी चतुर्थीला गूळ अर्पण करा. विधिवत पूजा करून नैवेद्य, मोदक आणि गूळ अर्पण करा. या उपायाने व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळतो. तुम्हाला आर्थिक अडचणीतून बाहेर पडत अमाप संपत्ती हवी असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती स्तोत्राचा पाठ करा. यासह ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. या दिवशी संकष्टी चतुर्थीला शम्मीच्या झाडाची पूजा केल्याने गणपती खूप प्रसन्न होतात, कारण गणपती बाप्पाला शम्मी खूप आवडते आणि गणपती बाप्पाला एक शम्मीचे पान पण आपण अर्पण केले तर यामुळे आपले दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते. तुम्ही गणेश पुराणमध्ये शम्मीचा महिमा, शम्मीचे महात्म्य, माझ्या जे शिव गणेश पुराण आहे, शिव महापुराण आहे, त्याच्यात या शम्मीचा महिमा आलेला होता. तर एक शम्मीचं पान गणपतीला पण वाहिलं तरी आपल्याला सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. म्हणून गणपती बाप्पाला एक शम्मीचं पान नक्की व्हा. सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी जर तुम्हाला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करा आणि ओम गम गणपते नमः या मंत्राचा सतरा वेळा जप करा. तुमच्या सर्व समस्या दूर होतील. श्री गणेशाला सिंदूर खूप आवडतो, त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना गणपतीला सिंदूर टुळ टिळक लावल्यानंतर स्वतःही सिंदुराचा टिळक लावा. याच्याने आपल्याला सुख सौभाग्य वाढते. जर तुम्हाला जीवनात कोणतेही वि विशेष यश मिळवायचे असेल तर गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. जर तुम्हाला फक्त मनशांती, तुमच्या मुलांची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करा.
तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करा. या उपायाने फायदा होतो. तुमच्या स्वतःचे घराचे स्वप्न असतील तर ते स्वप्न नक्की पूर्ण होतील. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जे काही आपण उपाय तपाय करतो तर ते खूप महत्त्वाचे राहतात आणि त्याच्याने आपला भाग्योदय होतो, गणपती बाप्पाची कृपा प्राप्त होते. म्हणून आपल्याला या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हे उपाय करून घ्यायचे. जर संकष्टी चतुर्थीला मुलं जर जास्त चिडचिड करत असतील, हट्टी असतील, जिद्दी असतील आणि काही त्यांचा जिद्दपणा कमीच होत नसेल तर या दिवशी तुम्हाला तामणामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची आहे आणि त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला जलाने अभिषेक करायचा आहे, दुधाने अभिषेक करायचा आहे आणि अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. आणि ते पाणी गणपती बाप्पाचे जे अथर्व शीर्ष तुम्ही करणार ते पाणी आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. याच्याने मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये तीव्रतेने वाढ होईल. जे मुलं बोलत नाही ते मुलं बोलायला लागतात. ज्या मुलांना काही रोग असेल या काही बिमारी असेल या खूप आजारी आहे, चिडचिडपणा करतात, त्यांनी सर्वांनी हे गणपती अथर्व शीर्षाचं पठण केल्यानंतर, श्रवण केल्यानंतर यूट्यूबला लावून द्या, नाहीतर आणि गणपतीची मूर्ती तामणात घेऊन त्यांचा अभिषेक केल्यानंतर ते पाणी त्या मुलांना प्यायला द्या, तर याच्याने शंभर टक्के फरक पडतो. या दिवशी तुम्हाला कापूरसोबत जाळा ही वस्तू. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला एक डिश घ्यायची, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आणि ती खोबऱ्याच्या वाटीमध्ये तुम्हाला पाच सात लवंगा टाकायच्या, पाच सात कापूरच्या वड्या टाकायच्या आणि ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः. कारण गणपती बाप्पाला खोबरं हे खूप आवडतं. खोबऱ्याची वाटीत खडीसाखर पण ठेवली आपण गणपती पुढे तरी पण आपले सर्व कार्य सिद्धीत जातात, सर्व संकटांचा नाश होऊन सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडतात. तर आपल्याला ती संपूर्ण खोबऱ्याची वाटी लवंग आणि कापूर जाळून संपूर्ण आपल्याला घरभर फिरवायची. असे केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला ही ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करून तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी आपल्या घरात फिरवायची आणि नंतर एक नंतर तुम्हाला ती वाटी आपण जिथे पूजा करत होतो ते देव्हाऱ्याजवळ येऊन तुम्हाला ठेवायची. पण एक डिश घ्या म्हणजे तुम्हाला चटके नाही लागणार. या दिवशी स्वच्छ वस्त्र परिधान करावे, देवाची पूजा करावी आणि मग गुळ खोबरे मोदकाचा तसाच नैवेद्य द्यावा. आपल्या मनातल्या इच्छा गणपती बाप्पाला सांगाव्या आणि या मंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप करावा. तर तो मंत्र आहे मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा. जर तुमच्या काही अडचणी असतील, इच्छापूर्ती करता तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. जर तुमची कुठलीही अडचण असेल किंवा मन शांत नसेल तर या मंत्राचा तुम्ही जप करा. या मंत्राने आपल्या मनाला शांती मिळते, झोप छान येते. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्याने या उपायाची प्रचिती येते. अर्थात उपासनेत आपल्यालाही समर्पण तेवढेच महत्त्व देण्याचे असतात. कारण जर आपण जेवढ्या विश्वासाने आणि श्रद्धेने आपण गणपती बाप्पाच्या ज्या उपाय करतो तर त्या उपायाने गणपती बाप्पा प्रसन्न होण्यासाठी आपल्याला हे उपाय करावे लागतात. जर आपण हे असे उपाय केले तर गणपती बाप्पा आपल्या भक्तांवर लवकरात लवकर प्रसन्न होऊन सर्व इच्छा पूर्ण करतात. तर तुम्हाला गणपती बाप्पाला एक जास्वंदाचं फूलसुद्धा अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पाला सात हळकुंड अर्पण करा. ज्या मुला मुलींचे लग्न होत नाही त्यांनी आपले गोत्र संकल्प घ्या हातामध्ये की आमचे लग्न जुळत नाही आहे. गणपती बाप्पाजवळ बसून आप संकल्प घेतल्यानंतर तुम्हाला हातामध्ये सं पाणी घेऊन आपलं गोत्र आणि वशिष्ठ बोलायचं आणि गणपती बाप्पाला हळकुंड अर्पण करायची. गणपती बाप्पाला जर आपण हळकुंड अर्पण केली तर त्याच्याने गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात. हळद आणि आपला ग्रहसुद्धा मजबूत होतो. जर पूजनामध्ये आपण गणेश पूजेत दुर्वा, विष्णू पूजेत तसेच सत्यनारायण पूजेत तुळशीदल, शंकराला बिल्व पत्राचा अभिषेक कशासाठी करतो तर त्या निमित्ताने पूजेत जर आपले लक्ष केंद्रित व्हावे, स्थिर राहावे यासाठी आपण गवताला दुर्वा मानत नाही, पण गवतातून निवडलेल्या त्रिदलाला दुर्वा म्हणतो, तर त्या बाप्पाला अर्पण करतो. तर दुर्वा जर आपण बाप्पाला अर्पण केल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तर बाप्पा आपल्यावर खूप प्रसन्न होतात. जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल, तुमच्याकडे पैसे नसणार तर गणेश चतुर्थी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर पाच दुर्वामध्ये दोऱ्याला अकरा गाठी घालून तो दुर्वाचा छोटासा उपाय हार बाप्पाला अर्पण करा. असे केल्याने संकटातून लवकर सुटका मिळते. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेले गंध कपाळाला लावा. असे केल्याने तुमच्या इच्छा लवकर पूर्ण होतील. ज्योतिषशास्त्रानुसार घरातील संकटातून सुटका होण्यासाठी दररोज गाईला चारा तसेच दुर्वा खाऊ घाला. असे केल्याने कौटुंबिक नात्यामध्ये प्रेम भावना वाढते. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला एकवीस दुर्वाचे त्रिदल अर्पण करा. त्याबरोबर अथर्व शीर्षाच्या एकवीस आवर्तने म्हणा किंवा श्रवण करा. त्यामुळे देखील गणेश कृपा प्राप्त होते. गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही, उलट आपल्या कामात यश मिळते, कुबेराप्रमाणे धन प्राप्त होते असे म्हटले जाते. तर तुम्हाला गणपतीच्या या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अकरा दुर्वाच्या जोडी अर्पण केल्याने बुध दोष दूर होतो आणि गणेशाची कृपा प्राप्त होते. तर मित्रांनो, हे राहिले गणेश चतुर्थीचे संपूर्ण उपाय मी तुम्हाला सांगितले आहे. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमानेच आपण गणपती अथर्व शीर्षचं पठन करूया. श्री गणेशाय नमो नमः. ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादामसि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वाम् अववक्ताराम् अवश्रोताराम् अवदाताराम् अवं धाताराम् अवानुचानं शिष्यम् अवपश्चाताम् अवं पुरस्ताताम् अवर्ताताम् अवदक्षिणाताम् अवशोचाताम् अवधराताम् अर्व सर्वतो मा पाहि पाहि समतां त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयं त्वम् आनन्दमयं संस्थं ब्रह्मामय त्वं सच्चिदानन्दाद्वितीयंसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयं विज्ञानमयोऽसि सर्वजगतीतं त्वं जायते सर्वजगतीतं तत्त्वस्तिष्ठाति सर्वजगतीतं त्वयमलयमेष्यतं सर्वजगतीतं त्वमय प्रत्येतितं भूमिरापुलो नलो नीलो नभा त्वं चत्वारि वाक्यपदानि त्वं गुणत्रयातीं त्वं वस्तात्रयातीं त्वं देहत्रयातीं त्वं कालत्रयातीं त्वं मूलाधरस्थितं नित्यं त्वं शक्तित्रयात्मा त्वं योगिना ध्यायतिं नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं तं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्वस्वं रोम गणादि गणाधिपूर्यमूर्छां वर्णादि तन्तन्तरम् अनुस्वारं परतरम् अर्धनितलस्त्वं तारिणं रुग्धम् एततं मनुस्वं रूपं गकारं पूर्वरूपम् अकारो मध्यरूपम् अनुस्वारशान्त्यं रूपं बिन्दुतरं रूपं नादसन्धानं हितसन्धि सक्षा गणेशविद्या गणकऋषिं निच्छत्र गायत्री छंद गणपति देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंत चतुर्हस्तं पाशं कुशं धरिणं रुद्रं चं वरदं हस्तविभ्राणं मूषकं ध्वजं रक्तलंबोदरं सर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलितां रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुच्चितम् आविर्भूतं सृष्टयादो प्रकृतपुरुषात् परम् एवं ध्यायाति यो नित्यं योगिना योगिना वरं. नमो वाप्रपतये नमो गणपते नमः प्रथम गणपते नमस्ते लंबोदराय गंधकाय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदाय मूर्तये नमो नमः. इदम् अथर्वशीर्षं संपूर्णम्.